कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. काशिनाथ सहादू नरवडे यांची कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल भव्य सत्कार समारंभ दिनांक दोन जुलै रोजी कल्याण banquet hall, A P M C market yard येथे आयोजित करण्यात आले. काशिनाथ सहादू नरवडे हे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालकपदी निवडून आले. ही निवड व्यापारी व शेतकरी वर्गाच्या हितासाठी अत्यंत महत्त्वाची मानली. त्यांच्या यशस्वी निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यासाठी व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा आभार प्रदर्शन व सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी या सत्कार समारंभात यावेळी आमदार राजेश मोरे, नवीन संचालक मंडळ रवींद्र घोडविंदे, कल्याण मुरबाड ग्रामीण जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, माजी नगरसेवक इकबाल शेठ, माजी नगरसेवक विष्णू गायकवाड, माजी जिल्हा अध्यक्ष रमेश हनुमंते, माजी सचिव रमाकांत चौधरी, सहाय्यक सचिव शैलेश सूर्यराव, माजी सहाय्यक सचिव दयानंद पाटील, वाहतूक सेना दीपक लोखंडे, सचिन कपिल थळे, कल्याण खडकपाडा शाखा बँक मॅनेजर सुखदेव खेर, गणेश अरुण पाटील, योगेश धुमाळ, जालिंदर पाटील, शंकर आव्हाड, रवींद्र शंकर आव्हाड, अरुण पाटील, बळीराम लोणे, मनोहर पाटील, शारदाई हरिश्चंद्र पाटील, जनावर मार्केट सरफुद्दीन शेख, अखिल भाई, रमजान शेठ, गोविंद शेठ गडदे, सनदभाई, सलमान भाई, भाजी मार्केट फैजल तानकी, नातेवाईक, मित्रपरिवार, कल्याण फुल मार्केट व्यापारी संघटना, अनेक मान्यवर उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांनी काशिनाथ सहादू नरवडे यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
प्रमुख सन्माननीय अरुणजी मोरे साहेब, के डी सी बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय अरुणजी पाटील साहेब, ती दत्ता गायकवाड साहेब, शिवसेनेचे तालुका प्रमुख तथा संचालक वसंतजी लोणे साहेब, माजी सभापती कपिलजी थळे साहेब, संचालक आव्हाडजी, त्याचबरोबर माजी सभापती अरुणजी पाटील साहेब, तेही संचालक निवडून आलेले आहेत, संचालक गुडूशेठ धुमाळ, जालेंद्र पाटील साहेब, उपस्थित सर्व मान्यवर आणि ज्यांचा सत्कार करण्यासाठी आपण जमलेलो होते भाऊ नरवडे आणि त्यांचे सर्व सहकारी, महिला संचालिका पाटीलताई विजयाताई पाटील आणि जयश्रीताई शारदाताई पाटील आणि उपस्थित सर्व व्यापारी बंधूंनो, गिरीश पाटील, व्यापारी प्रतिनिधी गिरीशजी पाटील आणि भाऊ नरवडे यांनी या सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की संचालक मंडळ निवडून आलेलं आहे, ते आता होऊ घातलेल्या सभापती साहेब उपसभापती निवडणूक झाल्यानंतर बाजार समितीच्या हितासाठी आणि व्यापाऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी, मापाडी हमाल या सगळ्या घटकांच्या हितासाठी काम करेल असा शब्द देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज का नाम मेरे जुबान पे रहता है, भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का नाम मेरे नस नस में दौड़ता है, हिंदू के सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे का नाम. आणि जमलेला तमाम व्यापारी फुलवाले असू द्या, जिल्हा परिषद ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांनी जे आमच्या संचालक मंडळांना निवडून दिलं आहे त्या सर्वांना या ठिकाणी अरुण मोरेचा मानाचा मुजरा.
आज या ठिकाणी आमच्या सर्वांचे लाडके भाऊ म्हणजे काशीनाथ नरवडे यांनी आज या ठिकाणी सर्वांचा म्हणजे संचालक नवीन नवनिर्वाचित संचालकांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. भाऊ नरवडे हे निवडणुकीच्या अगोदर सहा महिन्यापासूनच ही निवडणूक लढण्यासाठी सर्वांच्या गाठीभेटी घेऊन, सर्वांना मिळून मिसळून भेटून आपल्या लढाईचे रणशिंग फुकत होते. भाऊने.
की जय भवानी, भारत माता की वंदे वंदे. आजच्या या कृषी बाजार समितीच्या नवनिर्वाचित सदस्यांच्या सत्कार माझे सहकारी, माझे मित्र सन्माननीय बाबूसाहेब नरवाडे साहेब यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम होत आहे. नरवाडे साहेब माझे अतिशय जवळचे मित्र, जवळचे सहकारी. कुठलंही काम अतिशय चिकाटीने करणारा हा नरवाडे साहेब आणि त्याचं काम मी केलं ना असं कधी झालं नाही. मगाशी आमचे जिल्हा प्रमुख अरविंदजी मोरे साहेबांनी सांगितलं की अनेक टीका टिप्पणी, अनेक ताशे ओढले गेले की बाबा हा काम कशा प्रकारे होणार नाही. याच्याकडे जे शुक्राचार्य होते मग ते शुक्राचार्यांना पार पडून नरवाडे साहेबांनी तो काम करून घेतला. ते खरं तर माझं नाही, ते नरवाडे साहेबांचं महत्त्वाचं काम. नरवाडे साहेबांची मेहनत, त्याच्या सहकाऱ्यांची मेहनत. आणि ही पहिल्यांदाच मला वाटतं अतिशय अटीतटीची कृषी बाजार समितीचं इलेक्शन झालं, कारण मी कधी बघितलं नव्हतं एवढं पाचशे गाड्या, पाचशे ना एवढ्या प्रचंड जोरात कृषी समितीचं हा इलेक्शन झालं. अनेक मान्यवर या इलेक्शनला उभे होते. पण मी आपल्या सर्व मतदारांचा मनापासून आभार मानेन, व्यापारी संघटनेचा मनापासून आभार मानेन की आपल्याला पाहिजे असलेला उमेदवार की माझं शेतीचं काम कोण करणार आहे, माझं व्यापाराचं काम कोण करणार आहे, आम्हाला कोण कामाला येणार आहे, अशा या अठरा उमेदवारांना अठरा ना टोटल अठरा अठरा उमेदवारांना भरघोस भरघोस मताने निवडून देऊन जे मोठमोठे होते त्यांना सर्व धारातीर्थ पाडून घरी पाठवून दिलं. आता तुम्ही घरी बसा, आता आम्ही कामाला सुरुवात करतो आणि काम करतो. खरं तर या कृषी बाजार समितीवर आपल्या आमदार किसन कथोरे साहेबांचा मोठा आशीर्वाद आहे. किसन कथोरे साहेबांची आणि प्रमोद इंदुराव साहेबांची माझी पहिली बैठक झाली. त्या बैठकीला आमचे जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब होते, अरविंदजी मोरे साहेब होते. उमेदवार फिक्स करायचे होते. माझे थोडी माहिती घेतली, साहेब होते, गोपालजी लांडगे साहेब होते. पण कथोरे साहेबांनी एक ठरवलं होतं की बाबा अशा प्रकारे.